हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. बैलगाडीची सफर, बैलगाडी घोडाकडे काढला पाहिजे, कोणाला सांगायचं काढायला.
आपला असं कोणीतरी काढला पाहिजे.
शेवट बसले की
चालू.
तिनं धरलाय बैल म्हणून म्हणते.
काय करायचं बोटिंग मध्ये? खाली बसते ना. छान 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 छान.
योगिता बस.
नाही काय होत.
सावकाश पड.
बस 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 बस.
झोप. आता लय तिड बसली ती.
आता लास्टला ती भारी वाटते.
धरून बसा, दसून बस, धरून बसा.
लास्टला भारी वाटते. नद्या.
हे शोभा, धरून बस.
हो, हे काय पकडलंय मोबाईलला.
ओ शाबाश.
नाही काय ते असं नाही दिसाय पाहिजे, असं सगळं दिसाय पाहिजे ग.
त्याला मग तेच की कोणतं पाहिजे दुसऱ्या सोबत.
बसले ना बाई, तिच्यापाशी देऊन या. मस्त.
परत सुटतंय.
हा, छान वाटतंय का?
आता नाही, आता नाही.
कमळाची फुलं आहेत मस्तपैकी छान छान. काय इकडं तुकाराम, संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज आणि इकडे संत ज्ञानेश्वर महाराज, इकडे विठ्ठल रुक्मिणी, संत नामदेव, संत जनाबाई, संत सावतामाळी आणि इकडे काय टँकर.
तिथं रोपवेला जाऊन.
ओके ओके, टायरवर नाही. हो, खिता येते सगळं काय काय होतं ना ते.
<laughs> एकच पाय ठेवायचं का? दोन्ही एका साईडला कशी काय जातील? आणि त्याच्या पण हे असंच बसले ती. ए ते इकडून चढायचं आणि इकडून बघ निघायचं असं. ए ते चढायचं का? होय. मग तिथे एवढंच मगाशी पण त्या मुलीचं एवढं थांबलं.
अगं व्हिडिओ झाला तुझा सगळाच. हं.
धर आता मी बसते.
बसणार आहे कोण? एकच पाय ठेव, एकच पाय ठेव, नको दोन. हो, दोन नको. छान वाटतं झोका.
बसू का मी?
चल,
माझ्या फोन नको.
पाऊसच यायला लागला.
पोराला मारतात पाण्याखाली.
चांगलं खेळ चालला आता, तर पाऊसच यायला लागला.
घरी नाही चालत. आणि कसं होतं माहिती, घरचे पण काय म्हणणार, मला असंच वाटतं पोलीस पाटील आहे आपण, आपल्या अवतारात असण्यापेक्षा साडीतच व्यवस्थित आणि तलाठी
थांब ना जरा, पाऊस आहे हळू. हा हा, व्यवस्थित. तुम्ही नावं ठेवता
पावसात
ह्याच्यावर या.
शौर्य चढलं टायरवरती. सावकाश चला, सावकाश. पट्ट्या येत्या, पट्ट्या येत्या, सावकाश चला. आणि इकडच्या तर पट्टी बहुतेक काढल्या त्या.
मग कसं येणार तिथनं?
काय इकडून परत यायचं या?
रिटर्न यायला लागलं, इकडे राहिली.
ए का ग?
परत रिटर्न
या असं यायला लागलं परत. हो, परत यायला लागलं. तिकडून नाही, इकडे यायला लागणार आहे परत.
मध्ये नाही बघ काय.
इकडे यायला लागणार तसंच.
जाळीत काहीच नाही.
का ग, का?
मध्ये जाळीत काहीच नाही. काय हळूहळू हलतंय ग ते रश्यांचं आहे.
ओय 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 हळू
हो कशी गेली.
तोडत जातेस का चालत जाते?
मिलिटरीचं ट्रेनिंग नवऱ्यानं दिलंय चांगलं. असंच असतं की मिलिटरी आहे ना. त्यांचं काय अजून अवघड असेल. मोबाईल माझा हँगाडला यावर.
त्याला आता भिजला ना,
भिजून भिजून तसंच होतंय, माझा पण
व्हिडिओ तर
गाराटलाय तो.
तसाच झालाय.
तसं
गाराटलाय.
आपोआपच व्हायला लागलं.
इकडून पुसकी हे काय.
आपोआपच व्हायला लागलं.
ते अगं पाण्याचे थेंब असतात ना, ते सुकवणार बघ कसं झालं.
हो.
येणे येणे पुस, ओढणी नाही पुसलं जाणार. मागच्या
ए, तो बघ तिचा पाय किती तरी टाकते आहे पाय. हो, कुठं टाकते पाय. झाली असती भरती नक्कीच.
तू आलीस होय जाऊन?
नाही बाई, मला बी आवडेल. मी दोनच पायऱ्या गेली इथं.
अरे हे तर लय अवघड दिसतंय, त्याला काहीच नाही
ये तारावर चालायचं याला. ऐक अगं, नवऱ्याच्या जागा तो तुझ्या पायीतच भरते.
चप्पल काढायला पाहिजे होती. चप्पल काढ राणी.
त्यांना वाटतं खूप हार्ड असतं या. हे एवढं नाही काय.
हो, बघ की काय झालं.
अरे सोपं नाही एवढं काय.
पोचल्या.
चला.
बापरे, कसलं हार्डवर्क केलं.
एवढ्या लांबून कसा येईल?
चांगलं चाललंय
आता खाली कशी उतरणार? उंची काय पुरणार नाही.
मी पॅकच येऊन बसणार हळूहळू.
आता बसत नाही.
थांब, मला त्याच्यात बसायचंय.
हे अगं कपडे घाण होती.
येतंय का ग व्हिडिओ? ए अगं तिला उतरव की, तिची उंची पुरणार नाही.
थांब थांब थांब.
नाही नाही, कपडे घाण होती त्या.
हे तेवढंच राहिलं बस.
चला की बाद झालं.
बाबा.
मग लहान मुलांना खेळायला भारी आहे ना.
तू घेऊन ये ना मग.
म्हणत होते की
दाद्याचा
तिकडून.
चला इकडे.
ए, मला त्या झोक्यात बसायचंय, झोक्यात.
ए, उठला का तू? शौर्य, शौर्य.
अगं जोरात झोकं घ्या की, एवढं का लहान घेताय?
मगाशी आपण ह्याच की झोक्या होतो.
हा हो, पण स्पीड आपला चांगला होता मोठा. पायाने ही करायचं आले. थांब ग, थांब. हा, पावसात तर लय भारी वाटत मला, तर मी स्वर्गात.
आली
असं अप्सरा दिसल्या का?
अप्सरा दिसल्या मला अशा असं वरती केलं तर मस्त वाटलं.
ए लागेल पोरा.
शौर्य नको थांब.
4 वाजले तर राणे ह्या पोरी.
चल.
हा आणि परत पुढे असं करायचंय.
परत एका दिवस येऊ.
हा हा, पुढं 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 पुढं, सावकाश सावकाश.
चालायचं. नाही बाबा.
सविता तू व्हिडिओ कर. सविता गोल गोल फिरायचं का नाही छोट्या असताना?
नको मम्मीला बस
एवढंच होतं बाबा.
पगार देऊन ठेवले फिरवायला इथं आम्हाला.
मी दिसून अग
आमच्या शाळेत तर इथंच बसायचो.
होय चक्करलं मला.
मागायचं विकत.
तू मागायस. हा, माझ्या चेहऱ्याची मागवतेस त्यामुळे.
हा
अरे चुप रे लगी.
होतं काय झालं मला.
हो, गोल गोल फिरते ना.
अजून तर की
तिथं फोटो राहिलाय काढायचा. ती म्हातारी बसली.
चला की कडूया. तिथे मिकी माऊचं काय तर आहे ना ती वान जंपर चिंपांची.
हा ते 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 पण हलत असेल काय तो पाळणा. हो हे मला चक्कर आलं.
कार आहे ती, एक बस आहे बघ.
मध्ये <laughs> जपानची बघ, जपानची तिकडे आहे.
हा, नाणी आणि नोटा,
अरे ती लई जास्त लोक आहेत ना लाल रंगाची, त्याच्या खाली आहे. अबे ना लई जास्त लोकांची
जगातील निवडक देशाचे चलन व राष्ट्राध्यक्ष नाणी व नोटा.
नाही नाही येत येत. ही गा नाही, घाण आहे का नाही? घाण नाही वाटत, ते घाण असं आहे.
रशिया, झिम्बाब्वे, इराण, वेगवेगळ्या ठिकाणचे.
चला चला चला. फोटो घेतला चला.
अरे स्टार्टिंगला वाळकं होतं काय नाही. आल्या आल्या पाऊस पडला ना. ए किल्ले ते किल्ले बघा की, किल्ले बघा की, किल्ले पर्यटन बघूया.
चला काय असणार आहे बघूया तर.
शंख प्रदर्शन इकडे, रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड.
लोहगड,
सगळ्यांनी थोडं थोडं घेऊन आणलं तर काय त्याला.
सालवेर, सिंधुदुर्ग,
चालेल आता हे.
सुवर्णदुर्ग, हो हो, विजयदुर्ग. हे कोणता आहे? खांदेरी, जिंजी किल्ले, तुंग किल्ला. हा कोणता आहे? वारुंगड. हा कोणता आहे? छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोटिंग. चला, कुठून जायचंय?
टेमाईच आहे.
मेषरास.
माझं नवराच नाव टेमाई. कटुवाग्नी आहे रे आमची.
असं काय केलं?
बाय बाय करा म्हणतोय शौर्य.
मोबाईल सांभाळा.
हो,
आता काय करायचं?
ते मागचं उलट्या साईडला का नाही?
मोबाईल सांभाळा.
हो.
मोबाईल पडेल वय पाणी.
नाही पकडला की मी.
<laughs> पाय दुखते ते ना गुडघं.
व्यायाम आहे.
काय व्हिडिओ करते ते का?
गुडघं दुखायला लागले तरी अजून म्हणती.
<laughs> नाही, गुडघं जरा हेच होते.
जास्त आहे.
हो, जास्त होते.
त्यांच्यापेक्षा आपण जास्त फिरून आलोय.
विमान आहे. गणपती मंदिर आहे. पाऊस यायला लागलाय. पावसामुळे आम्हाला खूप काय काय बघायचं तर राहिलं आमचं.
ते मोठा आहे ना, मोठं.
तर आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.